सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अडगाव परिसरातील कोणार्क नगर येथील Mumbai आग्रा हायवेवर रात्रीच्या सुमारास Mumbai कडे जात असलेल्या कंटेनरचा ब्रेक अचानकपणे फेल झालेला होता. त्यामुळे कंटेनर रस्त्याच्या बाजूला उभा करण्यात आलेला होता. उभ्या असलेल्या कंटेनरला कारनं पाठीमागून जोरदार धडक दिली. कार चालकाचं नियंत्रण सुटल्यानं कार चालक थेट कंटेनरवर जाऊन धडकला आणि या धडकेनंतर सीएनजी कारनं लागलीच पेट घेतला. सुदैवानं कार चालक सुरक्षितरित्या बाहेर पडला, मात्र संपूर्णपणे C N G I twenty car या आगीत जळून खाक झालेली आहे. घटनेची माहिती कळताच अग्निशमन दल तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाच्या जवानांनी आग विझवण्याचा काटेकोर प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत संपूर्ण कार जळून खाक झालेली होती. संजय परमार, nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.